की आता हा पुढचा नमुना आहे ना, मग याच्यात काय म्हटलंय, दोन विधाने दिलाय. मग या दोन विधानाच्या आधारे आपण सगळ्यात पहिले काय काढतो, वेन आकृती है ना. मग याच्या आधारे सगळ्यात पहिले आपण वेन आकृती काढतो आणि जेवढ्या शक्य वेन आकृती आहेत तेवढ्या काढायच्या, बरोबर ना. ते मग पहा बरं, काही लेखक गायक आहेत. पहिली वेन आकृती की असं समजा की काही लेखक हे गायक आहेत, काही लेखक गायक आहेत, म्हणजे काही लेखक याला आपण लेखक म्हटलं, लेखक. मग काही लेखक गायक आहेत, ओके, याला आपण काय म्हटलं, गायक. आणि पुन्हा एक असं असेल की हेच काही गायक दिग्दर्शक आहेत, मग हेच काही काही गायक दिग्दर्शक आहेत, पटते. अशी आकृती एक शक्यता निघू शकते, पहिले समजून घेऊ आपण, है ना. मग अशी एक शक्यता असू शकते की काही गायक काही गायक लेखक आहे आणि काही गायक दिग्दर्शक आहे, ओके, शक्यता एक. परत दुसरी शक्यता अशी असू शकते ना, जे लेखक गायक आहे, जे लेखक गायक आहे, काही काही जे लेखक गायक आहे ते काही लेखक दिग्दर्शक पण असू शकते, काही गायक दिग्दर्शक आहे, पण असे लेखक जे गायक आहे त्यातले काही गायक दिग्दर्शक असू शकते. इथं आहे का नाही, है ना, नसू शकते, पण असू शकते. म्हणून एक दुसरी शक्यता अशी निघू शकते. पहा इथं म्हटलं आपण समजा लेखक, काही लेखक गायक आहेत, त्याला म्हटलं आपण गायक, है ना, आणि असे गायक जे लेखक आहे तेच काही गायक हे दिग्दर्शक असू शकते. पटलं काय? अशी दुसरी शक्यता निघते, समजलं? अशा दोन शक्यता निघत, ठीक आहे, चालेल. मग या दोन शक्यतेच्या आधारे आता आपल्याला काय पाहायचं आहे, काय काय अनुमान किंवा काय काय निष्कर्ष असू शकते. ठीक, ही जी शक्यता दोन आपण पाहिली, ही शक्यता दोन म्हणजे अशा दोन शक्यता निघाल्या होत्या. म्हणून म्हटलं फक्त एकच जर काढली ना आकृती, नक्की उत्तर चुकन बरं हो, कारण पेपरमध्ये आपण पाहू ना, याच्यानंतर गणित घेऊच आपण, लक्षात येतं, गणित घेऊ, मी तुम्हाला या पॅटर्नवर गणित सांगतो है ना. पहा मग अशा दोन शक्यता काढा, आता या दोन शक्यतेमध्ये पहा बरं, आपण जे पाहिला पहिला अनुमान, काही गायक लेखक आहेत. पहा, काही गायक लेखक आहेत, इथं पहा बरं बरोबर आहे का? हो, काही गायक लेखक आहेत, दोन्हीकडे खरं ठरते म्हणून हा अनुमान कन्फर्म निघते. काही दिग्दर्शक गायक आहेत, काही दिग्दर्शक गायक आहेत. बरं, हे तर समजलं. मग काही लेखक गायक आहे म्हणजे हा अनुमान कन्फर्म असते की काही गायक लेखक आहे. आता इथं काही गायक दिग्दर्शक आहे म्हणजे काही दिग्दर्शक गायक आहे, हाही खरा ठरते. पाहिले आपण दोन. ओके, मग नाही वेन आकृत्या काढल्या तरी हे दोन आपण तसंच सांगू शकतो. ठीक आहे ना. पहा, जसं समजा तुम्हाला असं विधान असलं, काही खडू पेन आहे तो, पेन आहे तो, मग याच्यावरून तुम्ही एक निष्कर्ष कन्फर्म सांगू शकता की काही पेन खडू आहे. ठीक आहे ना, चालेल. म्हणजे थोडस निष्कर्षाचा विचार करजा सॉल्व्ह करताना. ठीक, आता हा तिसरा काय म्हणते पहा, महत्वाचा आहे तोच तिसरा. हा ठीक, एकही लेखक दिग्दर्शक नाही तो, एकही लेखक दिग्दर्शक नाही तो, आहे ना. या लेखकचा आणि या दिग्दर्शकचा कुठं संबंध नाही. शक्यता एक नुसार, शक्यता एक नुसार हे खरं ठरते, पण शक्यता दोन नुसार पहा ते असत्य ठरते, है ना. ठीक, म्हणजे एकही लेखक दिग्दर्शक नाही, आपण इथं काही लेखक दिग्दर्शक आहे ना, समजत आहे, ठीक आहे, है ना. ठीक, म्हणजे हा शक्यता एक नुसार खरा ठरते. आणि किंवा आता इथं पहा काही लेखक दिग्दर्शक आहे, आहे का इथं काही लेखक दिग्दर्शक नाही, पण इथं खरा ठरते. मग अशा पॅटर्नचे जर निष्कर्ष आले तर मग आपण काय म्हणतो, एक किंवा दोन सत्य, एकतर हे सत्य आहे किंवा हे सत्य आहे. ओके, एका वेळी एकच यथार्थ घेणे, दोघंही म्हणता येत नाही. ओके ठीक, आता याच्यावर आपण प्रश्न पाहू, है ना. ठीक, चालेल, द्या लक्ष. आता पहा हा प्रश्न काय म्हणत आहे, है ना. ठीक, मग याच्यात दोन विधाने दिले, शिकवण्याकडे शब्दाकडे लक्ष देऊ आपण. या दोन विधाने दिले, विधान आणि अनुमान, तर्क अनुमानचे गणित सॉल्व्ह करायचे असेल तर विधानाच्या आधारे पहिले जेवढ्या शक्य आहे तेवढ्या काय काढतो आपण, वेन आकृत्या, आणि त्या वेन आकृतीच्या आधारे मग निष्कर्ष ठरवतो कोणता सत्य कोणता असत्य. क्लिअर? ठीक, मग आता विधानाच्या आधारे आपण काढू वेन आकृत्या. काही शिक्षक टेबल आहे तो, मग काही शिक्षक टेबल आहे तो, याला आपण शिक्षक म्हटलं, याला आपण टेबल म्हटलं. ठीक, ओके. काही टेबल पेन आहे तो, काही टेबल पेन आहे तो. ओके, इथपर्यंत ही झाली आपली शक्यता एक.
है ना? ठीक, ओके. आता दुसरी शक्यता काय निघते पहा, काही शिक्षक टेबल आहेत, काही टेबल किंवा काही टेबल पेन आहेत, अशी दुसरी पण शक्यता निघते. अशा दोन शक्यता निघत आहे. मग आता लक्ष द्या शब्दाकडे, या दोन्ही शक्यतामध्ये जे खरं असन, सत्य असन, ते काय असते? सत्य. ओके, ठीक. आता पहिला निष्कर्ष, एकही शिक्षक पेन नाही तर. पहा, एकही शिक्षक पेन नाही तर, हा शिक्षक पेन आहे का टच कुठं? नाही. मग शक्यता एक नुसार काय निघते? खरं. याच्यात खरं आहे का पहा बरं, इथं खरं आहे काय? नाही. ठीक आहे ना, म्हणजे दोन्हीकडे खरं ठरत नाही. म्हणून आताच आपण म्हणू नये की एक सत्य. ठीक आहे, लक्षात येतं काय म्हणत है ना? ठीक, या दोन्हीकडे तो खरा ठरला पाहिजे तर तो सत्य. ओके, ठीक, इथपर्यंत क्लिअर आहे? चालेल. म्हणजे आता आपलं शक्यता दोन नुसार तो काय निघाला? असत्य. आता दुसरा चेक करू पहा, काही पेन टेबल आहेत, काही पेन टेबल आहेत, आहे हो, काही पेन टेबल आहेत, आहे हो, दोन्हीकडे खरा ठरला. समजलं? म्हणून आता पहिला जो निष्कर्ष आहे हा पहिला निष्कर्ष फक्त एक नुसार सत्य आहे, दुसऱ्यानुसार सत्य आहे काय? नाही. म्हणून आपल्या या गणिताचं उत्तर काय म्हणा लागत? फक्त दोन सत्य. समजलं? म्हणून याचं उत्तर येईल फक्त दोन सत्य. आता थोडस लक्ष द्या पहा, लक्ष द्या है ना. पहा, जर जर तुम्हाला हा निष्कर्ष असा दिला असता, लक्ष द्या मी काय सांगत आहो, जर तुम्हाला निष्कर्ष म्हटलं असतं की एकही शिक्षक पेन नाही तर काही काही पेन शिक्षक आहेत असा निष्कर्ष असता, पटलं? पहा, एकही शिक्षक पेन नाही तर, पण आता पहा एकही शिक्षक पेन नाही तर शक्यता एक नुसार सत्य आहे. ओके, ठीक. आणि आता दुसरा चेक करू, काही पेन शिक्षक आहेत, काही पेन शिक्षक आहेत, शक्यता दोन नुसार सत्य आहे, दोन्हीकडे सत्य नाही. पहिला दोन्हीकडे सत्य नाही, शक्यता एक नुसार सत्य आहे. दुसरा निष्कर्ष शक्यता दोन नुसार सत्य आहे. असा पॅटर्नचा जर निष्कर्ष आले तर मग आता याचं उत्तर असतं एक किंवा दोन सत्य. समजलं है ना? म्हणजे पहा, एका शक्यतेत खरं ठरत आहे, एकही शिक्षक पेन नाही, आणि दुसऱ्या शक्यतानुसार काही शिक्षक पेन आहेत. लक्षात येत आहे? म्हणजे याचं उत्तर असतं मग एक किंवा दोन सत्य. पण आपल्याला निष्कर्ष कसे होते पहा बरं, काही पेन टेबल आहेत.
पण आता है ना इथं काय दिलंय पहा, काही पेन टेबल आहेत, म्हणजे एकही शिक्षक पेन नाही, याची सोबती नाही ना इथं की एकही शिक्षक पेन नाही, काही शिक्षक पेन आहे, अशी पाहिजे ती जोडी, तर एक किंवा दोन सत्य. पण आता इथं काय, एकही शिक्षक पेन नाहीत आणि काही पेन टेबल आहेत, हा जो दुसरा आहे ना दुसरा, हा दोन्हीकडे सत्य ठरते, बरोबर आहे? म्हणून आपण या गणिताचं उत्तर काय म्हटलं, फक्त दोन सत्य. समजलं आता डिफरन्स घ्या लिहून. विधाने दिले आहे काही फुले पान आहेत, मग आपण आकृती काढू, काही फुले पान आहेत, ओके ठीक. काही पान झाड आहेत, काही पान झाड आहेत, शक्यता एक. अजून दुसरी शक्यता असू शकते की काही फुले पान आहेत, जे काही फुले पान आहेत तेच काही पान झाड असू शकते, दोन शक्यता. ओके ठीक. आता दोन्ही शक्यतेच्या आधारे आपण आता हे निष्कर्ष पाहतो. मग पहा, काही फुले झाड आहेत, काही फुले झाड आहेत, आहे काही फुले झाड, इथं आहे का नाही. ओके, शक्यता एक नुसार सत्य. आणि बा एकही झाड फुल नाही, एकही झाड फुल नाही, शक्यता पहिल्यानुसार दुसरा सत्य है ना. म्हणजे इथं म्हणत आहे तो एकही फुल झाड नाही, इथं म्हणत आहे काही झाड फुल आहे. मग एकतर हे सत्य असेल किंवा हे सत्य असेल, दोन्ही सत्य नसेल है ना, तसं तर ऑप्शन मध्ये आहेच नाही, दोन्ही सत्य नसेल, एकतर एक सत्य असेल एकतर दोन सत्य असेल. पण आपण असं नाही म्हणू शकत की फक्त एकच सत्य, असं म्हणू शकतो काय? नाही, असं नाही म्हणू शकत फक्त दोन सत्य, पण असं म्हणू शकतो एकतर एक सत्य आहे किंवा दोन सत्य आहे. पटलं? ठीक, म्हणून याचं उत्तर येईल एक किंवा दोन सत्य. ओके ठीक, लिहा मग. आता हा पुढचा नमुना है ना, याच्यात काय म्हटलंय की काही गायी उंट आहेत आणि कोणताही जिराफ गाय नाही. कधी कधी पेपरला असं असन कोणताही जिराफ गाय नाही, किंवा किंवा पेपरला शब्द इथं असा असन की एकही जिराफ गाय नाही, असं दोन्ही नसन, आपण अभ्यास करत आहोत, ठीक आहे ना. कोणताही जिराफ गाय नाही याचा अर्थ एकही जिराफ गाय नाही, कोणताही शब्द असेल तर असं लक्षात ठेवा. ठीक, चालेल. मग याच्या आधारे आपण काढू आता वेन आकृती. मग काय म्हणते, पहिले आपण असं घेऊ, काही गायी उंट आहेत. पहा, काही गायी है ना, याला आपण काय म्हणू, उंट आहेत, त्याला आपण उंट म्हणू. ठीक आहे, असे लेटर तुम्ही शॉर्ट फॉर्म देऊ शकता है ना. काही गायी उंट आहेत, हे बघ काही गायी उंट आहेत.
कोणताही जिराफ गाय नाही. जो जिराफ आहे हा जिराफ गाय नाही. ओके, चला याला आपण असं म्हणू की आपण अभ्यास करत आहोत, याला आपण गाय म्हणू, ठीक आहे, याला आपण उंट म्हणू, ठीक आहे, याला आपण उंट म्हणू. आता कोणताही जिराफ गाय नाही, मग असं म्हणू की ते उंटही नसेल. म्हणजे एक शक्यता अशी की हा जो जिराफ आहे हा असा सेपरेट असू शकते. पडलं? ठीक, ही झाली शक्यता एक. ओके, ही झाली शक्यता एक. आता दुसरी शक्यता पहा, है ना, दुसरी काय असू शकते की याला म्हटलं गाय, की काही गायी उंट आहे, काही गायी उंट आहे, याला म्हटलं आपण उंट, झालं, काही गायी उंट आहे. त्यांनी असं म्हटलं एकही जिराफ गाय नाही, गाय नाही पण ती उंट असू शकते, है ना. ठीक आहे, म्हणजे एक शक्यता अशी असू शकते, याला म्हणू आपण जिराफ. नक्की ना, एकही जिराफ गाय नाही, है ना, पण ते उंट असू शकते. का कंपल्सरी नसू शकते ना मग, हो मग स्वतंत्र असू शकते. आला दोन शक्यता पडलं, म्हणजे जेवढ्या या विधानाच्या आधारे शक्यता काढता येते तेवढ्या काढा. मग याच्या किती शक्यता निघाल्या? दोन. आणि आता या शक्यतेच्या आधारावर आपण पाहू की या हे जर विधान पेपरला आले तर याचे अनुमान निष्कर्ष किती असू शकते ना. ठीक, मग आता आपण अनुमान लिहून घेऊ. आकृत्या काढा आणि अनुमान लिहा. मग पहिला अनुमान, अनुमान काही गायी उंट आहेत, तर पहिला अनुमान कोणता? काही उंट गायी आहेत. व्हेरी गुड, लिहा काही उंट गायी आहेत, गायी आहेत. आता दुसरा अनुमान, एकही गाय जिराफ नाही तो, नाही तो. जेव्हा निगेटिव्ह असते, एखादं जरी विधान निगेटिव्ह आलं तर अनुमान त्याचे निगेटिव्ह सुद्धा निघते. हा ठीक, पहा एकही गाय जिराफ नाही तो, एकही गाय जिराफ नाही तो, इथेही खरं ठरते. एकही गाय जिराफ नाही तर इथेही खरं ठरते, दोन्हीकडे खरं ठरते, म्हणून हा निष्कर्ष निघू शकते. ओके, ठीक. तिसरा, काही उंट उंट जिराफ नाही तो, नाही तो, काही उंट जिराफ नाही तो.
पहा, है ना, काही उंट जिराफ नाहीत, है ना, इथं उंट जिराफ नाहीत आहे का नाही, म्हणजे हा सुद्धा एक निगेटिव्ह आहे बरं, लक्षात ठेवजा. दोन्हीकडे पहा, पहा काही उंट जिराफ नाहीत, उंट जिराफ आहे का याच्यात? नाही आहे, याच्यात नाही आहे, पण नाही हो काही आहे पण काही नाही. तर पहा काही जिराफ गाय नाही, काही गाय उंट नाही, आणि या दोन्हीच्या आधारे जर असा निष्कर्ष आला की काही उंट जिराफ नाही, तर पहा इथं काही उंट जिराफ आहेत आणि काही उंट जिराफ नाहीत, निगेटिव्ह विधान असल्यामुळे हे एक निगेटिव्ह अनुमान असू शकते. ठीक आहे ना, हे लक्षात ठेवजा. पहा कारण इथं काही उंट जिराफ नाही ना, है ना, आणि कन्फर्म काही उंट जिराफ आहे आणि याच्या हिशोबाने काही उंट जिराफ नाही. पुढचा अनुमान देतो अजून त्याच्यात लक्षात येईल. पहा पहा द्या लक्ष, पहा पहा काही उंट जिराफ आहेत त्याला कसं असेल आणि एकही उंट जिराफ नाहीत, एका वेळी एकच यथार्थ घेणे. समजलं? ठीक, म्हणजे चौथा अनुमान लिहा. चौथा अनुमान, काही उंट जिराफ आहेत पण याला आसन किंवा किंवा एकही उंट जिराफ नाहीत नाहीत. याला पॉझिटिव्हला हा निगेटिव्ह ऑर लागणच अशा कंडिशनला. ठीक आहे ना, हे आहे काही नाही है ना, ठीक. पण हा जो अनुमान आहे काही उंट जिराफ नाही तर हा दोन्हीकडे खरा ठरतो है ना, दोन्हीकडे. त्याच्यामुळे असा जर एखादा निष्कर्ष आला तर त्याला सत्य म्हणजे. ओके ठीक, चालेल लिहून घ्या पटकन. आता हा पुढचा प्रश्न काय म्हणत आहे पहा, है ना, विधाने दिल्या काही पुस्तक पेन आहेत, कोणताही म्हणजे कोणतीही किंवा कोणताही पेन्सिल पुस्तक नाही, एकही पेन्सिल पुस्तक नाही. या दोन विधानाच्या आधारे काय काढू आपण आता आकृती, है ना. ठीक, काही पुस्तक पेन आहे, काही पुस्तक पेन आहेत. ओके ठीक, झालं. एकही पेन्सिल पुस्तक नाही, एकही पेन्सिल है ना, एकही पेन्सिल पुस्तक नाही. मग असं म्हणू आपण की ते काहीच नसन, पेन्सिलही नसन, पटत आहे है ना, पेन्सिल. ओके, ठीक, समजत आहे? एकही पेन्सिल पुस्तक नाही, मग ते पेनही नसू शकते. ओके, ठीक. म्हणजे हे झाली शक्यता एक. दुसरी शक्यता की काही पुस्तक है ना, काही पुस्तक पेन आहेत, पेन आहेत आणि एकही पेन्सिल पुस्तक नाही, एकही पेन्सिल पुस्तक नाही, पण ते पेन असू शकते असं, है ना. ठीक, मग हे झाली दुसरी शक्यता. ओके, ठीक. मग दोन शक्यता निघाल्या, है ना. ठीक, मग आता या दोन्ही शक्यतामध्ये जो खरा ठरेल तो निष्कर्ष आपला काय असेल करा. मग पाहू बरं, काही पेन पुस्तक आहेत, काही पेन पुस्तक आहेत, काही पेन पुस्तक आहेत, दोन्हीकडे खरा ठरला. म्हणून पहिला काय सत्य, हा काय निघाला सत्य. ओके, ठीक. आता याच्यात पाहू, काही पेन पेन्सिल नाहीत, पेन पेन्सिल नाहीत, है ना, काही नाही सर्वही नाही, लक्षात येत आहे, एकही नाही, है ना. ठीक. आणि काही पेन पेन्सिल नाहीत, है ना, काही पेन पेन्सिल नाहीत आणि काही पेन पेन्सिल नाहीत, इथं आहे ना, इथं आहे, है ना, म्हणून फक्त एकाच ठिकाणी खरा ठरत आहे. म्हणून या गणिताचं उत्तर काय असेल, फक्त एक सत्य. समजलं? फक्त एक सत्य. या गणिताचं उत्तर फक्त एक सत्य. पण इथं जर असं असतं, है ना, असं असतं की काही पेन पेन्सिल नाहीत याच्या जागेवर जर, है ना, काही पुस्तक पेन्सिल नाहीत, है ना, असं असतं, काही पुस्तक पेन्सिल नाहीत, है ना, ठीक. तर काही पुस्तक पेन्सिल नाहीत, काही पुस्तक पेन्सिल नाही, तर दोन्हीकडे खरं ठरते. तर मग तशा कंडिशनला म्हटलं असतं दोन्ही सत्य. पण आपल्या या गणिताचं, है ना, काय होतं इथं, इथं काय होतं पेन, तर आपल्या याचं, है ना, उत्तर काय असेल, फक्त एक सत्य. पटत आहे? ठीक. असं डिपेंड करते ऑप्शन काय दिले आहे काय नाही. हा ठीक, चालेल, चला घ्या मग लिहून.